नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही बघताय टिकल टू पॉलिटिकल. आज आपण बघणार आहोत आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ धुळे. पूर्वापार काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळख राहिलेल्या या मतदारसंघात 15 वर्षांपासून भाजपनं एक हाती वर्चस्व राखले. या मतदारसंघात धुळे आणि नाशिक जिल्ह्यातील प्रत्येकी 3 विधानसभा येतात, ज्यापैकी धुळे ग्रामीण काँग्रेसकडं, धुळे शहर आणि मालेगावमध्ये एमआयएमकडं, सिंदखेडा आणि बागलाण भाजपकडं आणि मालेगाव बाह्य शिवसेनेकडे आहे. यावेळेस वंचितचा अर्ज बाद झाल्यामुळे आणि एमआयएमनं उमेदवार न दिल्यामुळे इथं महायुतीकडून विद्यमान खासदार डॉक्टर subhash bhamre तर महाविकास आघाडीकडून डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्यात थेट लढत होणार आहे. विरोधी पक्षातील मतविभाजन टळल्यामुळे सुभाष भामरेंसाठी सुरुवातीला सोपी वाटणारी ही लढत आता अगदीच अटीतटीची झाली. त्यातच सलग तिसऱ्यांदा तिकीट मिळाल्यामुळे पक्षांतर्गत नाराजीचाही त्यांना मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो. डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनाही बाहेरील उमेदवार म्हणून पक्षांतर्गत असलेली नाराजी दूर करण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतात. पक्षांतर्गत नाराजी, थेट जनसंपर्काचा अभाव हे भामरेंसाठी अडचणीचे मुद्दे असले तरी महायुतीचं मतदारसंघात असलेलं मजबूत नेटवर्क, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नारपार योजना, विविध सिंचन प्रकल्प आणि इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट संदर्भात केलेल्या घोषणा हे मुद्दे प्लस ठरणार आहेत. दुसऱ्या बाजूला बाहेरील उमेदवार म्हणून सुरू असलेली टीका, कमकुवत पक्ष संघटन आणि पक्षांतर्गत गटबाजी हे डॉक्टर शोभाताईंसाठी अडचणीचे मुद्दे असले तरी मतविभाजन होणार नसल्यानं मिळणारं एक गठ्ठा मुस्लिम मतदान तसंच मित्रपक्षांची होणारी मदत त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. ग्राउंड सर्वे नंतरही आजच्या घडीला इथला अंदाज लावणं थोडं अवघड आहे. शेवटच्या 2 दिवसात ठरणारी समीकरणं आणि मतदानाची टक्केवारी यावरच सगळं ठरणार आहे. तुम्हाला विश्लेषण कसं वाटलं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.